tet परीक्षा देऊन शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, tait 3 होऊन 3 महिने झाले, अजून भरतीचा पत्ता नाही. नेमकी भरती केव्हा होईल, जागा किती येतील, आजची ही बातमी सविस्तररित्या पाहूया मित्रांनो. बघा या ठिकाणी दिलं आहे, राज्यातील लाखो डीएड आणि बीएड पदवीधर उमेदवारांनी दिलेल्या शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी अर्थातच tait 3 परीक्षेला आता जवळपास 6 महिने उलटले आहेत. दीर्घ प्रतीक्षेनंतर परीक्षेचा निकाल जाहीर झाला, मात्र या निकालानंतर शिक्षक भरतीची प्रक्रिया अद्याप सुरू न झाल्याने उमेदवारांमध्ये प्रचंड नाराजी आहे. शासनाकडून वारंवार या ठिकाणी आश्वासने दिली जात असून प्रत्यक्षात कोणताही ठोस कारवाई होत नसल्याने युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटनेच्या वतीने राज्यभर तीव्र आंदोलन करण्याचा इशारासुद्धा देखील देण्यात आलेला आहे. संघटनेच्या मते शिक्षक भरती प्रक्रियेत होणारा विलंब आणि शासनाची उदासीन भूमिका यामुळे पात्र उमेदवार नाराज झालेले आहेत. अनेक उमेदवार वयोमर्यादेच्या टप्प्यावर पोहोचले असून त्यांच्या करिअरवर गदा येण्याची शक्यता आहे. सध्या राज्यातील अनेक जिल्हा परिषद शाळा शिक्षकांच्या अभावामुळे दयनीय स्थितीत असून हजारो विद्यार्थी गुणवत्तापूर्ण शिक्षणापासून वंचित आहेत. बघा या ठिकाणी नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणी पार्श्वभूमीवर 75,000 कंत्राटी शिक्षकांच्या जागी कायमस्वरूपी शिक्षकांची नियुक्ती करणे अत्यावश्यक आहे. या संदर्भात माहिती घेण्यासाठी सह उपसंचालक राजेश शिंदे यांना संपर्क साधला असता तो होऊ शकला नाही. बघा या ठिकाणी आपण संदीप कांबळे, अध्यक्ष युवा शैक्षणिक सामाजिक संघटना काय म्हणतात ते आपल्याला, आश्रमशाळा समाज कल्याण शाळेवर पवित्र पोर्टल भरती केली जावी, ते एक बिंदू एक पद भरती करून प्रतीक्षा यादी लावण्यात यावी, हिवाळी अधिवेशनात आंदोलन करण्यात येणार आहे. तसेच या ठिकाणी tait 3 दिलेल्या उमेदवारांची प्रतिक्रिया पाहूया. या ठिकाणी पवित्र पोर्टलवर होणारी दिरंगाई विद्यार्थ्यांचे भविष्य अंधकारमय करीत आहे. शासनाने तातडीने शिक्षक भरती करावी आणि सर्व अभियोग्यताधारकांना न्याय द्यावा, असं अब्दुल शेख या ठिकाणी अभियोग्यताधारक म्हणतात. दुसरे काय म्हणतात, कंत्राटी शिक्षक धोरण रद्द करून tet पात्र अभियोग्यताधारक उमेदवारांची कायम नियुक्ती करण्यात यावी, तसेच समूह शाळा धोरणही रद्द करावे, असं अजय पवार या ठिकाणी म्हणतात. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी आता लवकरच आंदोलन करण्यात असून लवकरात लवकर शिक्षक भरती करावी अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. धन्यवाद मित्रांनो.